नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथं ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाज कल्याण आयुक्त अनुराधा कांबळे म्हणाल्या, नागरिकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने वयोश्री योजना तसेच मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना चालू केली असून यामध्ये वयोश्री योजना लाभार्थ्यांना वार्षिक तीन हजाराचा आरोग्याच्या उपकरणासाठी लाभ होणार आहे. तीर्थदर्शन योजनेतून राज्यातील व आपल्या परराज्यातील तीर्थदर्शनाचा लाभ मिळणार आहे, याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. ज्येष्ठ नागरिकांच्या कायद्यासंदर्भातही त्यांनी मार्गदर्शन केले. युवा नेते हर्षवर्धन चव्हाण यांनी ज्येष्ठ नागरिक मेळावा आयोजित करून प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, अडीअडचणी, त्यांच्यासाठी असणारे कायदे, अन्य शासकीय योजनांची माहिती होण्यासाठी केला आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केले होते. यामध्ये नागरिकांसाठी हृदयरोग, टीबी, श्वसन रोग, कुष्ठरोग आदी रोगांच्या बाबतीमध्ये तपासण्या करण्यात आल्या. तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना यांचे फॉर्म भरण्यात आले. यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त अनुराधा कांबळे, सावर्डे आरोग्य उपकेंद्राचे वैद्यकीय अधिकारी श्रेयस चौगुले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजीराव पवार, नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे राज्याध्यक्ष वसंतराव चव्हाण, हर्षवर्धन चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी doctor Pratiksha Wagh, doctor Satyajit Toraskar, doctor Pradeep Patil, Sanjeevani Waghmode, Sagar Pol, S V Aivale, Vaishali Kamble, Bhupal Bhise, Sandeep Chavan, आशा स्वयंसेविका, परिचारक आदी मान्यवर उपस्थित होते.
श्वसन रोग असू दे, छातीशी निगडीत कुठले रोग आहेत त्याबाबत माहिती द्या. साहेब तुम्हाला निरोगी सुदृढ असल्याबद्दल तुम्ही असलासा तर ते तुम्हाला निरोगीचं सर्टिफिकेट देतील. ते सर्टिफिकेट ह्याच्यात आहेच ऑलरेडी, ते घेतलं, हा फॉर्म तयार झाला. मॅडम तुम्हाला किंवा माझ्याकडे ते लवकरच तारीख कळवतील की या तारखेला आपल्या या टीमला जायचं आहे. मग वीस उद्या तीस उद्यात गावातली, आता लाटोड्याची पण यातली आलेले आहेत ज्येष्ठ नागरिक, लाटोड्यात पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात फॉर्म भरले गेलेले आहेत. जवळजवळ तीनशेच्या दरम्यान मॅडम आपण फॉर्म भरले, तीनशेच्या दरम्यान आपण लाटोड्यात सुद्धा फॉर्म भरल्यात. लाटोड्यातली भेंडवड्यातली मिळून समजा मॅडम कितीपर्यंत आपण एक पन्नास साठच्या संख्या करू शकतोय. पन्नास साठ आकडा जरी झाला, वीस झाला, दहा झाला, जे शक्य आहे ते सगळ्यांना आपण पाठवायची व्यवस्था करणार आहे. त्यामुळे जे ज्यांना इच्छा आहे त्यांनी या मुख्यमंत्री तीर्थदर्शनाचा फॉर्म भरा, डॉक्टरांना भेटा आणि हे प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी आमच्याकडे जमा करा.
शिवसिद्ध न्यूजसाठी भेंडवडेहून अतुल कसबेकर.